काय सांगा आमचे, अरे इकडे बाबा तीनदा दर्शन घे. जनार्दन स्वामी श्रवणगिरी महाराजाला संतोषगिरी महाराज सांगायचे दोन दोन तीन तीन वेळेस दर्शन, एकदा घेतलं ना आमचं दर्शन. लहानपण असतं, बालिश वय असतं. बाबाजी सांगायचे अरे दोनदा दोनदा तीनदा तीन दर्शन घ्यावं. हे शिकवलं म्हणून ते आता तुम्हाला शिकवून राहिलेत. हे त्यांनी शिकवलं म्हणून ते तुम्हाला शिकवून राहिले.
तुझी सेवा करीन मनोभावे, ओ तुझी सेवा करीन मनोभावे.
बाबाजीला सकाळचं रात्रभर सेवा केली. सक आता गुरुपौर्णिमे दिवशी भरपूर दीर्घ असते, त्या दिवशी दर्शन, सकाळी एकदा दर्शन झालं का आपलं कामाला जायचं. दुपारची वेळ झाली, हे सद्गुरू जनार्दन स्वामी सांगू नाही पण तुमची श्रद्धा वाढावी सांगता, आमच्या गुरुबंध करता सांगतो. आता संतोषगिरी महाराजाचा काही प्रश्न नाही, परशुराम बाबाचा काही प्रश्न नाही, श्रवणगिरी महाराजाचा प्रश्न नाही. गुरुपौर्णिमे दिवशी आमचे गुरुजी पण आले त्या कार्यक्रमाला. अरे तू दिसतच नाही, जनार्दन स्वामीजवळ राहतो म्हणतात, तुम्ही जनार्दन स्वामीजवळ का बरं राहत नाही? म्हणलं गुरुपौर्णिमा दुसऱ्या करताय, आमच्याकरता नाही. आमच्याकरता दररोज आमच्याकरता गुरुपौर्णिमा आहे. लोकांना दर्शन घ्यायचं, आपण कशाला मध्ये मध्ये करायचं? लोकांना मध्ये मध्ये करायचं फार गोड वाटतं. दुपारची वेळ झाली, आम्ही दोन विद्यार्थी होतो. आता हे विकास वगैरे सारखे विद्यार्थी, आम्ही बाबाजीला घेऊन जायचो प्रातर्विधीला. इकडं आता जे जय जनार्दन मंगल गार्डनच्या मागं बाबाजी प्रातर्विधीला बसायचे. खड्डा करायचा, तिथं बसवायचं, तिथं पाणी ठेवायचं. गुरुपौर्णिमे दिवशी मला आनंद पण होतो आणि अंतःकरण भरून पण येतं. बरोबर सकाळी दर्शन घेतल्यानंतर तुम्ही कुठं गेले? आज किती गर्दी आहे, लोकांना पण दर्शन झालं पाहिजे, आपण दररोजच घेतो. बरं बरं, चांगलं समाधानी पोरं तुम्ही, समाधानी पाहायला मिळत नाही. शिवाय आणखीन काम करतात, दक्षतेचे पोरं आहेत. संतोषगिरी महाराजांना माहिती आहे, परशुराम बाबाला माहिती आहे, श्रवणगिरी महाराजाला माहिती आहे की फराळ करता करता जर यदा कदाचित यांचं ध्यान आलं तर बाबाजी त्याच्यातून फराळाचं एक पुढे बांधून ठेवायचे. एक चांगला, आता विद्यार्थीच होतो, चांगला पेड्याचा पुडा होता एक. बरं ते आता बाबाजीला उचला तर पोत्यावर बसला, पोत्या सगळं उचलायचं. तो चांगला पुडा बाबाजीने इकडं तिकडं पाहून तो खाली ठेवून दिला खपणीच्या खाली.
लोकांना वाटतं पाहिलं तर बाबा खाते काय, पेढा नाही कधी खाल्ला, पेढे वाटले, पेढा नाही खाल्ला, पेढ्यापेक्षा गोड वाटलं.
सेवितो हरस वाटितो अनेक, सेवितो हरस वाटितो अनेका, घ्या रे होऊ नका रानभरी, घ्या रे होऊ नका रानभरी, विठेवरी ज्यांचे पाऊले समान, विठेवरी ज्यांचे पाऊले समान.
पेढ्याचा पुडा काढला, ए मुरली इकडे, मधू इकडे, ते तिथं बसा, हे खाऊन घ्या तोपर्यंत माझं आवरलं की मी तुम्हाला आवाज देईल. पेढे खाल्ले आणि तेच वाटायचं काम दिलं. पेढेच वाटायचं काम आहे ना. चार क्विंटलची बुंदी, दहा क्विंटलचे गुलाबजामू, जिलेबी तुम्ही खाऊन राहिले, आम्ही पाहून राहिलो. संध्याकाळ झाली, रात्र झाली, सेवेला गेलो, उशाखाली असा कपडा होता. आता ते मांजरपटच होतं पण भारी होतं, <laughs> लय भारी कपडा आहे, किती नरम आहे बाय. म्हणून चांगलं आहे बाबा, आपण त्याचे कपनी शिव नाही रे, कपनी नाही शिवाय, एवढ्या भारीची कुठं कपनी शिवत असते, हलकी कपनी. अरे बाबा हो, मी हातानं शिवलेली फाटलेली कपनी पाहिलेलं आहे जनार्दन स्वामीला. हा मला कोणी जापान बोचकी देणार नाही काय, ट्रिंकल देणार नाही कोणी, भारी भारी कपडे देणार नाही तुम्ही सांगितल्यावर का बरं? सिम्पल लिव्हिंग आहे, स्टँडर्ड पाहिजे महाराज. याचे कपडे शिवा, कपडे शिवायचे, शाळेत जायला चांगलं राहील. द्या हो, अडीच वर्ष गेला तो ड्रेस मला, त्याच्यावर संन्यास घेतला. प्रसादे सर्वदुःखाना हनीर शोभ जायते प्रसन्नते तशो याशो बुद्धी परेवते. हा प्रसाद मागा, प्रसाद हा मज
प्रसाद हा मज द्यावा, प्रसाद हा मज द्यावा, सहवास तुमचा घडावा, सहवास तुमचा घडावा, प्रसाद हा मज द्यावा, प्रसाद हा मज द्यावा.
म्हणून त्या वैयक्तिक धारणा अशी होती, सांगू नये, पण आता विद्यार्थ्याकरता सांगतो की शिक्षण तर घेता येईल, एखादे दोन वर्ष नापास होईल, हे होईल, पण बाबाजी संगत मिळणार आहे का, असे महापुरुष मिळणार आहे का? थोडं वाचन केलेलं असल्यामुळं आणि आईवडिलाचे चांगले संस्कार असल्यामुळं असं महापुरुष मिळणं अवघड आहे. म्हणून भौतिक सुखाकडं नाही पाहिलं आम्ही, भौतिक जीवनाकडं पण नाही पाहिलं. सेवा म्हणजे सेवा, बस, दुसरं काही नाही. काम सांगायचं ना, कोणाशी ओळखसुद्धा करून घ्यायचं नाही. बाबाजी सांगेल ते काम करायचं. कोण ट्रस्टी, कोण विश्वस्त, कोण जवळचा, कोण लांबचा, कोण काय काय आहे ना, फक्त सेवा म्हणजे सेवा करायची, बस हेच पाहिजे.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, कुळी कन्या पुत्र होती जे साथी, कुळी कन्या पुत्र होती जे साथी.
माऊलीने फक्त आपले जे गुरुदेव भगवान निवृत्तीनाथ महाराज, तुम्ही सांगाल ते तेच प्रमाणे माझ्यासाठी. शुद्धीपत्र घ्यायचं का? काही जरूर नाही, निवृत्तीनाथ महाराजांनी सांगितलं. मग दादा एक सांगू, आपल्याला जरूर नाही, बरोबर आहे. तुम्ही भगवान, त्यांना माहिती आहे भगवान शंकराचे अवतार आहे आणि भगवान माऊली ज्ञा भगवान नारायणाचे अवतार आहे. आपल्याला नाही, आपल्यासाठी नाही म्हणत मी गुरुदेवा, पुढच्या पिढीसाठी म्हणतो, पुढच्या समा समाजसेवेसाठी आपण त्याच्यासाठी व्रत धारण केलेले ना. आपल्याला समाजाने उपेक्षा केली असेल दा दादा, पण आपण समाजाची उपेक्षा नाही केली पाहिजे. ते विद्वान आहे, ते पंडित आहे, त्यांच्याजवळ शास्त्र आहे, ते शास्त्राचं सांगतात. पण हे शास्त्र आपण आल उलगडून सांगण्यासाठी तर आपल्याला काहीतरी अधिकार प्राप्त झाला पाहिजे की नाही? बरं, ज्ञानात तू म्हणतो तर चला आपण जाऊ पैठणला. आणि मग तुम्हाला माहिती आहे पुढचा इतिहास. म्हणजे गुरु शिष्याचं ऐकतात, शिष्य गुरुचं ऐकतात, अशी सांगड झाली पाहिजे. सांगड बांधा रे,
सांगड बांधारे बांधारे भक्तीची, सांगड बांधारे बांधारे भक्तीची, नारायण नामाची हो नारायण नामाची.
दमान्याला अनुष्ठान होतं, आवाज दिला तर आम्ही विधी करत होतो. मुलांनी कोण भगवान बाबा असेल कोणी सांगेल ते बाबा ते विधी करून आले संध्याकाळची विधी. विधी केल्यानंतर धान केल्यानंतर गेलो नंतर बाबाजीने प्रसाद दिला. म्हणजे काय विधी झाली का? म्हणजे झाले विधी. ध्यान करतात कोणी करतो पण थोडं जप जप आणि ध्यान एकत्र करा. नुसतं कोरडं ध्यान नाही. कोरडं ध्यान जर तुम्ही केलं तर एखाद्या वेळेस भलतेच विचार येतात, सगळ्याचा अनुभव आहे. पण जप करता करता ध्यान करा. यादा कधी तुमचं ध्यान नाही लागलं, आता ध्यानावर असेल तर ध्यान लागेल ना, तुम्हाला नाव नाही ठेवत. सगळ्याचीच अवस्था ती असते. आम्ही पण त्याच्यातून सुटलो नाही आणि खूप दिवस लागले. तर बाबाजीने मंत्र डोळे झाकून मंत्र जप करायचं, पण जनार्दन स्वामीचं ध्यान करायचं. आमच्या श्रवणगिरी महाराजांच्या तू ध्यान करतो का? म्हणे करतो ध्यान. काय येतं तुझ्या स्वप्न? म्हणे नटराज शंकर येतो, नाचताना शंकर येतो. आता लहानपण असतं, हा नाचगान पाहायची हौस असते म्हणून तसं. पण भगवान शंकर नाचगान करतो ना, नृत्य करतो ना, अरे वा चांगलं आहे. हे रात्री आम्हाला विचारलं तुम्ही ध्यान करता तुम्हाला काय दिसतं? म्हणलं तुमची मूर्ती दिसते, नंतर दिव्य प्रकाश दिसतो. कालचंच प्रवचन आहे धमान्याचं, पुढचं नाही सांगत, तुम्ही ऐका. भूषण चोपडेकडून ती क्लिप ऐका, त्याच्यात काय म्हटलेले. मला हे सांगायचं की द्या हो, गुरु हा सत्या लागी साह्य, गुरु ही कामधेनू गाय, भक्ता घरी दुबत असे.
कामधेनु गाय भक्ता घरी दुबत असे.
तुमची सर्व कामना पूर्ण करण्यासाठी माऊलीने या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याकडे जा, त्यांची सेवा करा. सेवेनं प्रसन्न झाल्यानंतर तुम्हाला शंकाच राहणार नाही. आणि जर विचारले तर तुम्हाला व तुमचा आणि मग अपेक्षा जी आपुले, तुम्ही जी अपेक्षा कराल ती आपोआपच पूर्ण होईल, तुम्हाला विचारायची सुद्धा गरज राहणार नाही. अशी अवस्था होते. आणि हे येण्यासाठी द्या हो, भगवान शंकर जर डोळे झाकून बसलेले, साठ हजार वर्ष झाले, आता त्यांच्याजवळ तर सर्व ज्ञान आहे. विश्वाद्यम विश्वबीजम लिखिलम भयहरणम पंचवक्रम त्रिनेत्रकम. भगवान शंकराजवळ सर्व ज्ञान आहे. हे भगवान नारायणाने सांगितलं की नारदा, अरे हे ज्ञान त्यांच्याजवळ सर्व आहे, पण ते बाहेर कोण काढील, त्यांना कोण त्यांच्या प्रेमाचं हे सांग. तर ते नारद आहे महाराज, ज्याचं कोणीच अनादरण करत नाही तो नारद. गेले त्यांना शिपाळे वाजत वाजत, श्रीमन नारायण नारायण.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण.
प्रसाद इकडे घेऊन या प्रसाद.